साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. सलग तिसऱ्या दिवशी देखील निफाडच्या तापमानात घसरण झाली आहे. दिवसेंदिवस निफाडचा पारा घसरत असल्याने यंदाच्या हंगामातील आज सर्वात निचांकी असा 4.4 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद निफाडच्या कुंदेवाडी गहू संशोधन केंद्रामध्ये करण्यात आली आहे. या थंडीमुळे नक्कीच निफाडवासियांसह येवला शहरातील नागरिकांना हुडहुडी भरल्याने थंडीपासून ऊब मिळवण्यासाठी ठिकठिकाणी शेकोट्यांचा आधार घेतला जात आहे. या थंडीमुळे द्राक्षमण्यांना तडे जाऊन फुगून क्षमतेवर परिणाम होणार असल्याने कडाक्याच्या थंडीचा फटका द्राक्ष बागांना बसणार असून द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत सापडला आहे. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. Mobile number 9850576769.